चला तर आज जाणून घेऊया झूम ऐप कशा पद्धतीने आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचे. सगळ्यात आधी तुम्ही तुमच्या मो स्मार्टफोनमध्ये प्ले स्टोअर शोधायचे. प्ले स्टोअर एक त्रिकोणाच्या आकाराने दिलेले असते. माझ्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर या ठिकाणी दिलेले आहे. त्यावर क्लिक करायचे आणि त्याला ओपन करायचे. त्या ठिकाणी वरच्या बाजूला एक लेन्स दिलेला आहे, त्या लेन्सच्या जवळ क्लिक करायचे आणि त्या ठिकाणी झूम असं टाईप करायचे आणि मग खाली जिथं टायपिंगचं आलेलं आहे, कीबोर्ड आलेला आहे, त्या ठिकाणी लेन्सवर क्लिक करायचे. क्लिक केल्याबरोबर तुमच्याजवळ झूम ऐप दिसायला लागते अगदी वरच्या बाजूला. त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करा आणि इन्स्टॉल म्हणून लिहून येईल. आता माझ्याकडे ऑलरेडी झूम ऐप आहे म्हणून अपडेट म्हणून लिहून येते आहे, परंतु तुम्ही जेव्हा झूम ऐप डाउनलोड करण्याचा प्रयत्न करणार त्या ठिकाणी इन्स्टॉल म्हणून लिहून येईल आणि तुम्हाला इन्स्टॉलवर क्लिक करायचे आहे आणि मग थोड्या वेळाने तुमच्या मोबाईलमध्ये जर चांगला स्पेस असेल तर त्या ठिकाणी झूम ऐप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. आता मी दाखवते की माझ्या मोबाईलमध्ये झूम ऐप अशा पद्धतीने दिसतो. निळ्या रंगामध्ये पांढऱ्या रंगाचा कॅमेरेचा कॅमेऱ्याचा सिम्बल तुम्हाला दिसून येईल आणि तो तुमचा झूम ऐप आहे. आता तुम्हाला एखादी मीटिंग अटेंड करायची आहे. आता तुमच्याकडे तुमच्या मोबाईलमध्ये झूम आहे, तुम्हाला एखादी मीटिंग अटेंड करायची आहे तर तुम्ही व्हॉट्सॲपवर तुमच्याकडे जो लिंक आलेला आहे त्या लिंकवर क्लिक करायचे. फॉर एक्झाम्पल आता आपण बघूया की या ठिकाणी तुमच्याकडे लिंक आलेली आहे तर तुम्ही या निळ्या लिंकवर क्लिक करायचे आहे आणि तुम्ही तुम्हाला ती मीटिंग जी आहे ती जॉईन करता येईल. तर मला असं वाटतं की तुम्ही तुम्हा विद्यार्थिनींना हे.
खूप फायदेशीर राहील. आता पण आणि पुढील भविष्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे फायदेशीर राहणार आहे. तर अशाच पद्धतीने झूम ऐप डाउनलोड करून तुम्ही आजची आणि नंतरच्या मीटिंग्स जॉईन करू शकतात. धन्यवाद.